नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. ऐरोलीमध्ये बालकला महोत्सव जल्लोषात साजरा. गेल्या सहासष्ट वर्षाची परंपरा असलेल्या बालनाट्याची परंपरा अखंड ठेवत अखिल भारतीय नाट्य परिषदेशी संलग्न असणाऱ्या बालरंगभूमी परिषदेच्या विद्यमान अध्यक्षा नीलमताई शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली परिषदेच्या राज्यातील विविध शाखांमधून दोन ऑगस्ट रोजी एकाच दिवशी एकाच वेळी बालकलाकारांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी नृत्य, नाट्य, अभिनय, गायन आदी कला आविष्कारसह राज्यात बालकला महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ऐरोली नगरामध्ये परिषदेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष शुभम चौगुले, स्वरगंधाचे सदानंद गोळे, ज्येष्ठ कवी अभिनेते रवींद्र वाडकर, रांगोळीकार श्रीहरी पवळे, ज्येष्ठ रंगकर्मी रवींद्र औटी यांच्या शुभहस्ते नटराज पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. बालरंगभूमी परिषदेच्या ऐरोली शाखेतर्फे देखील अध्यक्ष शुभम चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली येथील रेड मॅजिक हॉल सेक्टर एकोणीस येथे नवी मुंबईतील दिघा ते पनवेलपर्यंतच्या अनेक शाळांचे विद्यार्थी तथा विविध नाट्यसंस्थांच्या बालकलाकारांनी उत्स्फूर्तपणे भारूड, पोवाडा, नाट्यगीत, लावणी, एकपात्री, कथक नृत्य, बुरगुंडा, समूह नृत्य आदी प्रकार अतिशय उत्तमरित्या सादर केले.
घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, तरुला फांद्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. फुलाला पाकळ्या शंभर, फुलाला पाकळ्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. सुटलं वारं जोरात, फुले विखुरली पाण्यात. अहो सुटलं वारं जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले शंभर, तरंग उठले शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. उडाल्या पायऱ्या शंभर, उडाल्या पायऱ्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, घाटाला पायऱ्या शंभर, झाला आनंद आणि बहार, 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 झाला आनंद आणि बहार.
केलं. दिवस ठरला, दिवस ठरला, ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी कार, प्रतापगडच्या पायथ्याशी कार, प्रतापगडच्या पायथ्याशी कार, प्रतापगडच्या पायथ्याशी खार हाल मार्गदर्शन शिवाजी राजाच्या कलम तिचे, हे शिवाजी राजाच्या कलम तिचे, त्यास नाही सानी भुशेटीचे, त्यास नाही सानी भुशेटीचे, काय ना कल्पना युक्तीची हजी जी जी, काय कल्पना युक्ती जी हजी जी जी, काय कल्पना. उद्या तुम्ही आमच्या बरोबर. काही कल्पना युक्ती. मग राजीवा काय बोलतो, महाराज खानाला तर खाट तरी पडली या पण छान आम्हाला हे सांगत. महाराज आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप घ्या, रामची तब्येत साथ होऊ दे, त्याला वाटू दे की आम्ही भेटाय भेटायला त्याला चाहतोय. खान खानासाठी खानासाठी महाराजांनी एक शानदार शाम्या उभारला. भेटीसाठी जाधव व्हायला, भेटीसाठी जाधव व्हायला, नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियान्याला शाम्य शाम्य. खाना डौल तडुले आला, खाना डौल तडुले आला, सय्य बंड कलच तंदिरा, सय्य बंड कलच तंदिरा, शिवदास सैंग भीमारा. उद्या तुम्ही भेटीत सोबत चला, पंतांनाही घ्या. शिवदास सैंग भीमाला ते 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 राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले मिलो आओ. हा, हा, हा. खाना हाक मारितो असरी, खाना हाक मारितो असरी, एक कूद पडारी तरी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी जी. खानाला राजाने अलिंग दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मारलेला, खानाचा अभिमान मारलेला, कट्टरीचा वास पण केला, कट्टरीचा वास पण केला. ठरवा ते चला, थरथरावा चला, चिलखत होत आहे अंगाला, चिलखत होत आहे अंगाला. खाण्याचा वार फुकलेला, खाणी अडबडला. इतक्यात महाराजांनी पोटात अनेक येलेला, पोटात अनेक येलेला. वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला. त्याला फाडलं पोटाला, त्याला फाडलं पोटाला. हे गेला कानाचा बसा बाले आला जी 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 बाई रे जी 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 बाई रे आला जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हात अव काठीनं घोंगड, अव अव काठीनं घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. दिसालाय माथ्यावर, दिसालाय माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ. आवत्या कोट महाळावर तुम्ही सोडून नागर, त्या कोट महाळावर तुम्ही सोडून नागर. येतो विसावा घटकावर, येतो विसावा घटकावर. माझी वैरण पाहिला मोर, माझी वैरण पाहिला मोर. त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाजार, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाजार. त्याची चालती या तर तर, त्याची चालती या तर तर, पाय भासत्या की तर तर, आवाज पाय भासत्या की तर तर. तुमच्यात सामील होऊ द्या की रह मला बी जत्राला येऊ द्या की.
आज अ, बालरंगभूमी परिषदेच्या अ, परिषदेने आज दोन ऑगस्ट म्हणजे अ, मराठी बालनाट्य दिवस म्हणून आज आपण बालकला महोत्सव दोन हजार पंचवीस त्या निमित्ताने आज आपण इथं ऐरोली सुनील चौगुले स्पोर्ट्स इथं आपण आयोजित केलेलं आहे. तसंच अ, सर्व बालकलाकारांना आपण प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे आणि बालरंगभूमी परिषदेचं हेच काम अस असतं की कसं आपण लहान मुलांच्या कलेला आपण वाव देऊ, त्यांना कसं एक मंच उभं करून देऊ. तसंच आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत मॅडम तसेच सन्माननीय विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इथं हा मंच देण्याचं काम आज आम्ही इथं केलेलं आहे आणि सर्व मुलांना त्यांच्या सादरीकरणासाठी शुभेच्छा दिलेल्या आणि त्यांना आवर्जून सांगितलेले की कुठल्याही त्यांची समस्या असतील त्यांच्या पाठीशी ही बालरंगभूमी नवी मुंबई शाखा खंबीरपणे उभी आहे.
हे करण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी काय आपली मागणी असणार आहे का?
नक्कीच आपण बालरंगभूमी परिषद व मराठी नाट्य परिषद यांच्यातर्फे आपण नक्कीच आपल्या कमिशनरांना आपण निवेदन देणार आहोत. जसे चौगुले साहेबांनी मध्येच आपल्याला बोललं होतं की पूर्ण जे काही त्या नाट्यगृहात काही काही जे कलाकारांना जे कमी पडते त्या गोष्टी आपण एक नोंदणी करून आपण ते निवेदन आपण आपल्या आयुक्तांना आपण पोहोचणी प पोच करणार आहे. तसंच अध्यक्ष म्हणून माझा प्रयत्न असेल की कुठेही कलाकारांना कुठलं कमी नाही पडावं ही माझी जबाबदारी असेल आणि मी नक्कीच पार पडेल.
आणि
मला मला इथे कलानुभूती डान्स अँड अकॅडमिक्सकडून इथे मी आलेले आहे आणि मी पहिलाच डान्स करून गणेश वंदना क गणेश वंदना दिलेली आणि मला इथे येऊन खूप छान वाटलं. त्यां इथलच्या सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांना खुश करण्यासाठी सन्मानपत्र देखील दिलं म्हणून.
खूपच एक चांगलं इनिशिएटिव्ह आहे. खरं जर विचार केला तर लहान मुलांना एका लोकल लेवलला एक कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं असतं आणि ह्या माध्यमातून ते प्लॅटफॉर्म मिळतं आहे आणि ह्या मुलांना जर हे असं प्लॅटफॉर्म ह्या वयात मिळत राहिलं तर ते पुढे जाऊन आपल्याला टेलिव्हिजनला दिसतील आणि आपल्या ऐरोलीचं नाव पण खूप पुढे जाईल. तर हे जे शुभम चौगुलेंनी जे इनिशिएटिव्ह घेतलं आहे आणि जे चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा जो उपक्रम चालू झाला आहे तर हा एकदम उत्तम उप उपक्रम आहे आणि याच्यामधनं अनेक कलाकार घडतील याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि ऐरोलीमध्ये पूर्वीपासून खूप चांगले कलाकार आहेत पण ते एकत्रित आले नव्हते कधी, ह्या माध्यमातून एकत्रित पण येत आहेत. तर याला स आमच्यासारख्या सगळ्या कलाकारांकडनं खूप खूप शुभेच्छा. माझं नाव रोहन पाटील आणि मी मुळात म्युझिक फील्डमधला आहे. मी संगीतकार आहे. मी इव्हेंट्स करतो. स्टार प्रवाहाला जे मी होणार सुपरस्टार आहे तिथे मी म्युझिक मेंटर म्हणून काम करतो.
नमस्कार. आज बालनाट्य दिवस म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे. नवी मुंबई बालरंगभूमी परिषदेचा हा उपक्रम हा चौथा उपक्रम आहे. अतिशय सुंदर रीतीने पालकांनी रिस्पॉन्स दिला आणि बालकलाकारांचा जल्लोष पाहायला खूप गर्दी या ठिकाणी जमली आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं जो आपण विचार केला होता की बालमहोत्सव घ्यावा, त्या अनुषंगाने अतिशय उत्साही वातावरण आज या ठिकाणी आहे आणि खूप आनंद वाटतो आहे. काय असतं, सुरुवात हळू होते, पण आज बघितलं तरी ओसांडून गर्दी वाहते. पण मला असं वाटतं की पुढचा कार्यक्रम आपला विष्णुदास भावे नाट्यगृह या ठिकाणी नक्कीच होईल किंवा ऐरोलीत आता नवीन नाट्यगृह होत आहे या ठिकाणी नक्की होईल, कारण इतका पालकांचा रिस्पॉन्स छान मिळाला आहे.
ए उमे, ए सुसे, ये थोडं गप्पा मारू. अगं ते पाहुणे यायचं कळल्यापासून माझ्या आता बाटलीत रानच गेले जणू. कुठली वस्तू घेतली गळू गळूच पडायले. आता मोरीमध्ये गेले, तांब्या घेतला तो बी भटकन खाली पडला. नुसतं छातीत धोड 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 धोड. काय होईल कसं होईल, काय होईल कसं होईल. अगं तुझ्या तर छाती नुसतं धडधड व्हायले, माझ्या तर छातीत नुसतं चंग चंग. बोलू नका ग, रात्र थोडी ना सोंग फाट. ए उमे, एक काम कर, आपल्या समध्या पोटांना एकत्र करायला खंगळून काढ मेल्यांना. फारच घाम जाते ती. कुणी पाहुणा आला की येतात नाकाला पापडे घेऊन आणि आईच्या कंबरड्याला आईकडे बघून करतात आई भुक्कू आई भुक्कू असं करतात. म्हणजे पाहुण्यांना वाटतं की लेकरं दुष्काळ आहेत, त्यांना खाऊ घाला, त्यांच्या खिशात रुमाला द्या. ऐका ना माणसं मी काय म्हणाले माणसं? बघितलं कशी ऐकून नाही ऐकल्यासारखी तर तर करत निघून गेली.
नमस्कार, मी वैशाली भरत संगपा, ज्ञानदीप विद्या मंदिर ऐरोली येथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज बालरंग परिषद आयोजित बालनाट्य दिवसानिमित्त ज्ञानदीप विद्या मंदिरच्या विद्यार्थिनींनी रत्नाकर मतकरी लिखित गीत आकाश स्वर्गात आकाशगंगा या गाण्यावर नृत्य सादर केलं. तसेच वऱ्हाड निघाले लंडनला या नाट्यप्रयोगावर एकपात्री प्रयोग सादर केला निहारिका चौधरीने. याशिवाय ज्ञानदीप विद्यामंदिरच्या विद्यार्थिनींनी समूहगीत देखील सादर केलेलं आहे. अशा प्रकारे बालकलाकार निर्मितीसाठी ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश भाऊ संगपा हे नेहमीच बालकांना प्रोत्साहन देत असतात. त्यांच्याच प्रेरणेतून आज या ठिकाणी बालनाट्य परिषदेमध्ये शाळेचे जवळजवळ तीस ते चाळीस बालकलाकार सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी त्यांची बालकला या मंचावर सादर केलेली आहे. सर्व प्रेक्षकांनी बालकांचं भरभरून कौतुक केलेलं आहे, भरभरून आशीर्वाद दिलेले आहे. असंच बालकलाकार शाळेतून निर्माण व्हावेत यासाठी ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था नेहमीच कार्यरत राहणार आहे.
एवढे बोल.
या ठिकाणी बाल नाट्य परिषद नवी मुंबई आयोजित तुम्ही बघत आहात की लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आदरणीय आपले विजय चौगुले साहेब असतील, ममी चौगुले साहेब असतील, यांनी हा स्टेज त्यांनी बालकरंगासाठी बनवलेला बनवलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल की विविध जे लहान मुलं आहेत, पालकां पालक आपल्या मुलांना घेऊन आलेले आहेत आणि विविध प्रकारचे ते कोणी ना नाटक आहे, कोणी डान्समध्ये कोणी भाग घेतलेला आहे. तर एक त्यांनी प्रफॉ प्लॅटफॉर्म त्यांनी उभा करून दिलेला आहे या बाबाची कंपनीसाठी. तर खरंच त्या पूर्ण टीमचं मी खरंच यांचा आभार मानेल. असं ऐरोली नगरामध्ये सगळे जे आहेत ते लहान मुलं, त्यांना हे खरंच ते कौतुक असं दाद देण्यासाठी ही सगळी मंडळी काम करत आहेत. आमचे रवींद्र आवटे काका असतील, ही सगळी मंडळी जी पूर्ण जी टीम आहे यांची, हे पूर्ण अहोरात्र मेहनत करून हे कार्यक्रम करत असते. गेले प्रत्येक वर्ष त्यांचे हे कार्यक्रम चालूच असतात विविध ठिकाणी, वाशी असेल, कुठे मुंबई असेल, नवी मुंबई परिसरातील सगळ्या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम चालू असतात. दोन तीन प्रश्न की म्हणजे मी तर हे म्हणेल की असे जे तुम्ही प्लॅटफॉर्म जे मुलांना अवेलेबल करून देत आहेत, तर खरंच ही काळाची गरज आहे. तुम्ही शालेय जर बघितलं गेलं तर शाळा एक मर्यादित प्लॅटफॉर्म असतो शाळेच्या याच्यामध्ये, तर हे जर तुम्ही बाहेर जर आले तर ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्लॅटफॉर्म तयार करून त्यां त्यांना भविष्यामध्ये एक क्रिएटिव्हिटी त्यांना आयडिया येईल आणि भविष्यामध्ये ते परफॉर्मन्स करू शकतील. ज्यांना ज्यांना या क्षेत्रामध्ये पुढे यायचं असेल तर त्यांना असे प्र असे प्लॅटफॉर्म मिळणे गरजेचं पण आहे आणि त्याला प्रोत्साहन ही जी मंडळी देत आहेत, चौगुले साहेब असतील आणि पूर्ण ही टीम आहे त्यांची, हे पूर्ण हे लोकं सर्व त्यांना प्रोत्साहन देऊन पुढे आणण्याचं काम करत आहेत. खरंच या सगळ्या टीमचं मी कौतुक करतो आणि त्यांचे खरंच मी आभार मानतो की अशा हे जे आहेत त्या का उपर उपक्रम करत आहेत त्यांना खरंच मी अभिनंदन, त्यांचे शुभेच्छा देतो. या पूर्ण टीमला मी परत एकदा.